रेल्वे सेवांच्या सुविधेत वाढ करा, खासदार प्रतिभा धानोरकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली मागणी. चंद्रपूर व यवतमाळ हे औद्योगिक जिल्हे असून पाहिजे त्या प्रमाणात अद्यापही रेल्वे सेवा योग्य प्रमाणात मिळत नसल्याची खंत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी संसदेत शून्यकाळात प्रश्नाद्वारे व्यक्त करीत दोन्ही जिल्ह्यात रेल्वे सेवा मजबूत करण्याची मागणी सभागृहात केली. चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात अनेक उद्योग असून या ठिकाणी रेल्वे सुविधा अपुरी आहेत. विद्यार्थी, नागरिक व व्यापारी वर्गाला पुणे, मुंबई जाण्याकरिता रेल्वे सुविधा नसल्याच्या अनेक दिवसांपासून तक्रारी तथा निवेदने खासदार प्रतिभा धानोरकर यांच्याकडे प्राप्त झाली होती. त्यासाठी चंद्रपूर व यवतमाळ येथे रेल्वेच्या सुविधांमध्ये वाढ झाली पाहिजे, याकरिता खासदार प्रतिभा धानोरकर यांनी 12 मार्च रोजी संसदेत प्रश्न उपस्थित करून बल्लारपूर मुंबई तसेच बल्लारपूर पुणे या मार्गावर जलद, अतिजलद किंवा वंदे भारत सारख्या रेल्वे सेवा देण्यात याव्या. त्यासोबतच बल्लारपूर ते नागपूर या मार्गावर डेमू ट्रेन सुरू करण्याची मागणी देखील संसदेत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केली आहे.